त्यांनी काँग्रेस अध्यक्षांकडे विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा देऊ केलेला होता. तो आम्ही ऑन होल्ड ठेवला होता काही दिवस, परंतु तो आता स्वीकारण्यात आलेला आहे.
ज्या पद्धतीने अब्दुल सत्तारांवरती कारवाई
म्हणजे अजून ते पक्षात आहेत.
पक्षात आहेच ना,
म्हणजे ते अजून पक्षात आहेत.
म्हणजे अजून पक्षात आहे.
पक्षात आहेच. त्यांनी पक्ष नेतेपदाचा राजीनामा देऊ केलेला होता काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्याकडे, तो स्वीकारण्यात आलेला आहे.
पण अजून काही पुढची कारवाई आपण करणार आहात का?
त्यांच्या संदर्भात काही तक्रारी प्राप्त झालेल्या, जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, तर त्या अनुषंगाने फॅक्ट फाइंडिंग त्याच्यामध्ये करावं लागेल, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती काय माहिती घ्यावं लागेल आणि त्यामध्ये माहिती घेतल्यानंतर त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल.
तक्रारींचं स्वरूप काय आहे?
हे पक्षविरोधी कारवाई संदर्भातल्या तक्रारी आहेत लोकांच्या.
मग त्याच्यासाठी काय समिती गठीत?
त्या माहिती समिती गठीतचा प्रश्न नाही, माहिती आम्ही घेऊ, त्यातले ज्यांच्या तक्रारी आहेत ते वस्तुनिष्ठ माहिती घेतल्या जाईल. उमेदवार जे होते त्या ठिकाणी नगरमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार आहे दक्षिणमध्ये, त्यामुळे या भागातल्या उमेदवार आणि ज्यांनी तक्रारी केलेल्या आहेत त्यांची सगळी माहिती आम्ही नीट वस्तुनिष्ठ माहिती काढू आणि त्या अनुषंगाने मग पुढील जे काही अपेक्षित आहे त्या पद्धतीने कारवाई केली जाईल.
काही दिवसापूर्वी जिल्हाध्यक्ष झालेले करण ससाणेंनी आज राजीनामा दिलाय.
त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे. जिल्हा काँग्रेसची संपूर्ण बॉडी डिझॉल्व्ह करण्यात आलेली आहे आणि जे पक्षविरोधी कारवाई करत असतील तर त्यांना पुन्हा संधी मिळणार नाही. जे प्रामाणिकपणे पक्षाचं आणि आघाडीचं काम करत आहेत त्यांना संधी दिली पुनश्च दिली जाईल.
त्यामध्ये मग विखे थोरात हा जो वाद आहे.
प्रश्न विखे थोरातांचा विषय नाही, त्यांचा वादाचा विषय या ठिकाणी अजिबात नाही. पक्ष महत्त्वाचा आहे आणि म्हणून जे कोणी पक्षाचं काम करत असतील त्यांना निश्चित संधी देऊ आम्ही. आज जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिल्यामुळे संपूर्ण जिल्हा काँग्रेसची बॉडी बरखास्त करण्यात आलेली आहे.